नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जे पैसे आहेत ते जमा झाले नाही आहे आणि ते आतुरतेने याच दिवसाची वाट बघत होते, कारण 20 तारखेला निवडणूक झाली आणि निवडणुकीचा रिझल्ट आहे तो 23 नोव्हेंबरला सांगण्यात आला होता. म्हणजेच आज रोजी निवडणुकीचा रिझल्ट आहे तो लागणार आहे आणि आपल्याला आज समजणार आहे की सरकार नेमकी कोणाची स्थापन होणार आहे. जर महायुतीची सरकार आली तर जे तुमचे आधीचे पैसे होते म्हणजे 1500 रुपयेप्रमाणे तुम्हाला जो हप्ता मिळत होता तो आता 2100 रुपयेप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे आणि जो सहावा हप्ता आहे तो तुम्हाला 23 नोव्हेंबरला म्हणजे आज मिळणार अशी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती. त्यासोबतच महाविकास आघाडीची जर सरकार आली तर तुम्हाला 3000 रुपये देऊ असे आश्वासन त्यांनी दिले होते. तर आपल्याला आज बघायचं आहे की नेमकी सरकार कोणाची स्थापन होते आणि कोणती योजना आता पुढे राज्यामध्ये कंटिन्यू राहणार आहे. सोबतच महायुतीची जी सरकार आहे त्यामार्फत तुमचे जर काही हप्ते बाकी राहिले असतील तर ते कधी मिळणार हा प्रश्न देखील बहुतेक महिलांच्या मनामध्ये होता. तर त्याच प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जर तुम्ही बघितले तर बहुतांश जे लाडक्या बहिणी होते प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे हे जमा करण्यात आले होते, म्हणजे त्यांना 1500 प्रमाणे 5 हप्ते हे देण्यात आलेले होते. असे 7500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झाले होते. त्यासोबतच लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळेल अशी सुद्धा अफवा पसरवली जात होती, परंतु लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत बोनस हा मिळाला नाही आहे. त्याचे एक कारणसुद्धा सांगले जात आहे की ज्यात आचारसंहिता लागल्यामुळे लाडक्या बहिणींना जो बोनस मिळणार होता तो बोनस मिळाला नाही आहे, हे त्याचे कारण असू शकते. त्यासोबतच लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे, जे पुढचे संपूर्ण हप्ते आहे ते त्यांना 2100 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. आणि जर महायुतीची सरकार आली तर तुमचा जो हप्ता आहे तो 23 नोव्हेंबरला म्हणजे आज रोजी तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यासोबत राहिलेल्या लाडक्या बहिणींना पैसे न येण्याचे काही कारणेसुद्धा सांगण्यात आलेली होती. जर त्यांचे बँक अकाउंट हे DBT न होते किंवा ते इतर कोणत्या योजनेमार्फत लाभ घेत होते किंवा त्यांची जी माहिती आहे ती चुकीची भरली गेली होती, तर त्यांना फॉर्म भरण्यासाठी दुरुस्ती करण्यासाठी 15 तारखेपर्यंत मुदतसुद्धा वाढवण्यात आली होती. सोबतच लाडक्या बहिणीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती सुद्धा काही अपडेट आलेले आहेत. जर तुम्ही तुमचा फॉर्म बघितला असेल तर तुम्हाला तिथे दिसून येईल. जर तुमचं जर ऑप्शन आहे म्हणजे तुमच्या नावापुढे एक ऑप्शन त्यामध्ये देण्यात आलेलं आहे ते जर ग्रीन असेल तर तुम्हाला पुढे योजनेचा लाभ मिळणार आहे, पैसेसुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यावरती जमा होत राहणार आहे. त्यासोबत तुमच्या नावापुढे जर रेड मार्क असेल तर मात्र तुम्हाला ह्या योजनेचे पैसे मिळणार नाही. त्याचे कारण म्हणजे तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे. त्या योजनेमध्ये जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुमचे पैसे आता मिळणार नाही आहे. जे पैसे तुम्हाला मिळाले ते तुमचे असणार आहे. त्यासोबतच लाडक्या बहिणींचे काही प्रश्नसुद्धा होते, म्हणजे ज्यामध्ये त्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नव्हते तर ते फॉर्म भरणे कधीपर्यंत सुरू होतील हा प्रश्न देखील त्यांच्या मनामध्ये होता. तर 23 नोव्हेंबर आज रोजी निकाल लागल्यानंतर जर तुमचे फॉर्म आहे ते फॉर्मसुद्धा भरण्यास सुरुवात होणार आहे. आज निकाल लागल्यानंतर आपल्याला समजेल की सरकार कोणाची स्थापन होणार आहे. त्यानंतर उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली जाणार आहे. त्यानुसारच आपल्या राज्यामध्ये कुठली योजना सुरू राहणार आणि किती हप्ते तुम्हाला मिळणार याविषयीसुद्धा डिटेल्स माहिती आपल्याला मिळणार आहे. कारण अजूनपर्यंत निवडणूकचा जो रिझल्ट आहे तो लागलेला नाही आहे. तुम्ही न्यूज बघू शकता, कारण न्यूजमध्ये आता जे पोलिंग आहे ते पोलिंग सुरू झालेले आहेत, मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे आणि त्यानुसारच आता आपल्याला संध्याकाळपर्यंत समजेल की नेमकी सरकार कोणाची स्थापन होणार आहे.
ज्यांची सरकार स्थापन होईल त्यांचे पैसेसुद्धा आज मिळणार असल्याची घोषणासुद्धा यामध्ये करण्यात आलेली आहे. नक्कीच तुम्हाला माहिती समजली असेल आणि कळाली असेल.